नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. रत्नाकराला त्याच्या चुकीचा खूप पश्चात्ताप झाला. त्याला मनापासून वाईट वाटलं. या जगात चूक केलीच नाही असा कुणीही नाही, मात्र अशा प्रकारची चूक मी पुन्हा कधीही करणार नाही हे आश्वासन भगवंताला देणं आवश्यक आहे. गीतेत भगवंतांनी म्हटलंय, अपि चेत् सुदुराचारो भजते माम अनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वत् शांतिनिगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. भगवंताने भगवद्गीतेत अर्जुनाला आणि अर्जुनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना आश्वासन दिले की अर्जुना, दुराचाराचा त्याग करून ज्याने माझे भजन सुरू केले त्याच्या जीवनात आधी वाटेल तितका दुराचार घडला असला तरी त्याचा उद्धार करण्याकरता मी बांधलेलो आहे. भगवंत आश्वासन देतात, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. देवर्षी नारद रत्नाकराला म्हणाले, अरे रत्नाकरा, तो परमात्मा फार दयाळू आहे. तुझ्याकडून कितीही पातकं घडली तरीही त्या संपूर्ण पातकांचा नाश करून तुला क्षमा करण्याचे कार्य तो करीत असतो. पण त्यासाठी तुला त्याचे भजन केले पाहिजे. त्याच्या नामात अपार सामर्थ्य आहे. आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, मनुष्याला जीवनात होणारा पश्चात्ताप हे सर्वात मोठे तीर्थ आहे. तर तीर्थांच्यामध्ये आपण जातो, त्या तीर्थक्षेत्री आपल्याला काही पुण्य मिळाले तरी त्याने हृदय परिवर्तन होत नाही. अगदी 10 वेळा गंगेमध्ये स्नान केले तरी गंगा मातेमध्ये स्नान करणारे लोक तिथल्याच लोकांचे खिसे कापत असतात, कपडे पळवत असतात. पंढरपूरला भाविक लोक जातात तसे इतरही लोक पोचतात. भाविक लोक भगवंताचे दर्शन घेतात, इतर लोक त्यांच्या खिशांची काळजी घेतात. पुण्य मिळाले पण मन पालटले नाही. मनुष्याचे मन पालटण्याची क्षमता अंतःकरणात होणाऱ्या पश्चात्तापामध्ये आहे. रत्नाकर होरपळून निघाला. पश्चात्तापाने गदगद झालेला रत्नाकर आज देवर्षी नारदांच्या चरणी कोसळला होता. जीवनात पहिल्यांदा त्याची चूक त्याला कळली होती. देवर्षी नारदांच्या दर्शनाने आज त्याचा भाग्योदय झाला. भक्तिसूत्रामध्ये नारदांनी सत्संगाचे 3 पैलू सांगितले. सत्संगस्तु दुर्लभ दुर्गम अमोघश्च. सत्संग हा एक दुर्लभ असतो, तो होतच नाही. संत मिळाले तरी त्यांना ओळखता येत नाही. संत मिळाले आणि ओळखता आले की त्यानंतर मात्र जीवनामध्ये होणारा परिणाम अमोघ म्हणजे निश्चित स्वरूपाचा असतो. मग परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. रत्नाकराने नारदांच्या चरणावर मस्तक ठेवीत वारंवार प्रार्थना केली, मला ह्याच्यातून बाहेर काढा, मला काहीतरी उपाय सांगा, माझे अवघे जीवन वाया गेले, आता मी काय करू ते सांगा. देवर्षी नारद हे समर्थ गुरु आहेत. ते म्हणाले, तू रामनामाचा जप कर.
एके ठिकाणी बसावे आणि राम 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 असे म्हणत पुन्हा पुन्हा म्हणत जा. रत्नाकराने बऱ्याच वेळा राम राम म्हणण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडून राम शब्द काही बाहेर पडेना. शेवटी देवर्षी नारदांनी रामच्या ऐवजी मरा मरा म्हणायला सांगितलं आणि गंमत म्हणजे त्याला मरा म्हणते आले. आणि एक साधा विचार करा, जो नारदांशी इतका वेळ बोलत होता त्याला रा आणि म ही साधी अक्षरे म्हणता येत नसतील का? जर त्याला मरा म्हणता येत आहे तर राम का म्हणता येत नव्हतं? दोन्ही ठिकाणी तेच वर्ण आहेत, तीच अक्षर आहेत, मग त्याला उच्चार का करता येत नव्हता? त्याच्या जिभेला वळण नव्हते की प्रशिक्षण नव्हते? पण ते विचारायचे कारण नाही. जीवनाचे एक रहस्य आहे. भगवंताचे नाम मुखात येण्यासाठी फार पुण्य लागतं. आपल्याला जीवनामध्ये दरवर्षी कुठेतरी मंडपात बसून भगवंताची गोड कथा ऐकायला मिळते, किंवा जीवनामध्ये आपल्याला वर्षाकाठी एकदा तरी पंढरपूरला जाता येतं, देवांचे स्मरण करता येते. याचा अर्थ आपल्यावर भगवंताची फार मोठी कृपा आहे हे लक्षात ठेवा. एरवी या गोष्टी जीवनात तर घडतच नाही. भगवंताची अत्यंत मोठी कृपा म्हणून आपल्याला भागवत, रामायण, गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, तुकाराम महाराज, नामदेव महाराज यांचे ग्रंथ वाचायला, त्यांचे नाम मुखातून घ्यायला सवड मिळते. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल यावडी. त्यांची पुण्याई नाही, त्याला कथेला बसण्याऐवजी क्लबात जाऊन बसावंसं वाटतं. त्या रत्नाकराला राम काही म्हणता येईना याचं कारण जीवनामध्ये घडलेली असंख्य पापं त्याचे तोंड बंद करून टाकतात, म्हणून त्याला राम म्हणता येत नाही. अतिशय पुण्य नसेल तर आपला पैसासुद्धा सत्कर्माला खर्च पडत नाही. असे अनेक कोट्याधीश लोक आहेत की ज्यांच्याकडे संपत्ती खूप आहे, इच्छा खूप आहे, पण पूर्वकर्म अशा प्रकारची आहे की तो पैसा सन्मार्गाला कधी लागलाच नाही. त्या पैशातून सात्विक कर्म कधी झालीच नाही. आपल्या हातून एखादं सात्विक कर्म घडावं यासाठी काहीतरी पुण्याईचं भांडवल असावं लागतं. म्हणून पहाटे उठून देवाचे नाव घ्यावे. पण इकडे अगदी पहाट होते आणि तिकडे आपल्याला साखर झोप लागते. ही पहाटची झोप इतकी छान असते की रात्रभरात इतकी चांगली झोप लागत नाही. पहाट झाली की आपली पूर्वीची पातके आपल्याला म्हणतात, बाबा रे पडून राहा, तू जर देवाचे नाव घेतलेस तर आम्ही जळून जाऊ ना. काही लोक म्हणतात, महाराज काय करावे, आम्ही कथेला निघणार तेवढ्यात घरी पाहुणे आले. वस्तुतः ते पाहुणे आलेले नसतात. आपली पूर्वकर्मे त्यांच्या रूपाने येतात आणि आपल्याला कथेला जाऊ देत नाही. ज्याचे पुण्य जागे झाले तो कथेला जाईल. रत्नाकराला प्रथम राम म्हणता येईना.
पण देवर्षी नारद अधिकारी सद्गुरू आहेत. असे सद्गुरू शिष्याचा स्तर काहीही असला तरी त्याला त्या स्तरावरचे साधन सांगतातच आणि त्याद्वारे त्याला त्याच्या स्थितीतून बाहेर काढून क्रमशः वरती वरती नेत राहतात. आणि म्हणून नारदांनी त्याला मरा म्हणायला सांगितले. हा शब्द त्याच्या चांगला परिचयाचा होता. लोकांना रोजच तो मरा मरा म्हणत होता. अध्यात्म रामायणात असा स्पष्ट उल्लेख आहे की नारद रत्नाकराला म्हणाले, मरे ती जप सर्वदा. म्हणून समर्थ म्हणतात, बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजरे स्वल्प सोपे फुकाचे. राम ही अक्षरे अत्यंत सोपी आहेत. त्याच्यात जोडाक्षर नाही, त्याच्यावर कर बसलेला नाही, त्यामुळे ते बिनखर्चाचे आहे. रत्नाकर नारदाच्या समोर बसला. नारदांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. तुझे काम होईल असे सांगून नारद मुनी निघून गेले. जीवनाचा एक नियम आहे, क्रिया जितकी जोरदार असते तितकीच प्रतिक्रिया जोरदार असते. एखादा अतिशय पाप करणारा मनुष्य जर पुण्यमार्गाला लागला तर ते पुण्यही तितक्याच जोराने करतो. त्याच्या अंतःकरणातील पश्चात्ताप त्याच्याकडून फार वेगात पुण्यकर्म करावून घेतो. रत्नाकराने जसे पाप करताना कसलाही विचार केला नाही, त्याप्रमाणे तो आता मरा मरा या नामाच्या अनुसंधानाकरता बसला. त्याच्या डोक्यात दुसरा कसलाही विचार नव्हता. गुरुकृपेने घडले असे की या मरा मरा जपातून राम राम लयबद्ध जप सुरू झाला आणि या रामनामामध्ये रत्नाकर लीन होऊन गेला. त्याचे वाल्मिकी नाव का पडले हे ठाऊक आहे? या रत्नाकराचे शरीर इतके स्थिर झाले, तो ध्यानामध्ये इतका गढला की मुंग्यांनी त्याच्या भोवती सगळीकडून वारूळ तयार केले. वारुळाला संस्कृत भाषेत वाल्मिक म्हणतात. म्हणून रत्नाकराचे नाव पुढे वाल्मिक झाले. अंगावरती वारूळ होऊन देखील रत्नाकर जागचा हलला नाही. आता वैखरीने राम राम शब्द बंद झाले होते. आता राम नामाचा निनाद त्याच्या अंतरंगातून चालू आहे. रत्नाकर बसला होता तो सगळा परिसर रामनामाच्या स्पंदनाने भरला आहे. कित्येक वर्षांच्या नंतर देवर्षी नारद मुनी त्या भागातून निघाले. त्यांना आठवले की आपण याच ठिकाणी रत्नाकराला जपाकरता बसवले होते. त्यांनी इकडे तिकडे चहूबाजूला पाहिले. रत्नाकर कुठे दिसेना. देवर्षी नारदांनी आपले चित्त एकाग्र केले. क्षणभर डोळे मिटले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की या ठिकाणच्या भूमीचा कण अन कण राम राम या मंत्राने स्पंदित होतोय. या वृक्षांमधून, लतावेलींमधून, येथील दगडांमधून एकच स्पंदन ऐकू येतंय, ते म्हणजे राम राम राम.
ह्याचा अर्थ या ठिकाणी तो तपस्वी कुठेतरी बसून असला पाहिजे. कुठे असावा? नारदांनी त्याला ज्या ठिकाणी बसवले होते त्या ठिकाणी एक मोठे वारूळ दिसले. त्या वारुळाला कान लावल्यावर त्यांच्या लक्षात आले की या वारुळाच्या आत तो बसलाय. नारदांनी आपल्या हाताने ते वारूळ दूर केले. समाधीस्थ सत्पुरुषाला कसे उठवावे ह्याची पण एक प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया योगमार्ग जाणणाऱ्यांना ठाऊक असते. नारदांना ते शास्त्र ठाऊक होते. एखाद्याला समाधी अवस्थेतून व्युत्थान अवस्थेत कसे आणावे किंवा त्याचे प्राण जर ब्रह्मरंध्रामध्ये स्थिर असतील तर ते प्राण पुन्हा सर्व शरीरभर कसे पसरतील याचे तंत्र नारदांना ठाऊक आहे. कारण नारद स्वतः एक थोर तपस्वी आहेत. त्यांनी रत्नाकराच्या मस्तकावर हात ठेवला, त्याला हाका मारण्यास सुरुवात केली. अस्थि पंजर झालेल्या त्या तपस्व्याने आपले नेत्र उघडले. देवर्षी नारदांना म्हणजे आपल्या सद्गुरूंना समोर पाहिले. त्याच्या नेत्रातून घळघळा अश्रूच्या धारा वाहू लागल्या. एक पापी जपा करता बसला होता आणि आता त्यातून एक दिव्य ऋषी उठला होता. त्याचे सारे जीवन बदलले. भगवंताची भक्ती मनुष्याच्या जीवनात क्रांती करते. संत तुकोबाराय म्हणतात, मीच मज व्यालो पोटा आपुलिया आलो. रत्नाकराने भगवंताचे नाव घेतले, भगवंताचा धावा केला आणि यातूनच त्याचा पुनर्जन्म झाला. हा देह पडल्यानंतर दुसरा देह मिळणार हा एक पुनर्जन्म आहे. पण याच देहामध्ये राहत असताना संपूर्ण रूपांतरण होणे हा देखील एक पुनर्जन्म आहे. सगळ्या संतांचा पुनर्जन्म झालेला असतो. संत तुकाराम महाराजांनी एका सामान्य व्यापाऱ्याच्या भूमिकेतून साधनेला सुरुवात केली आणि साधनेत पूर्ण रंगून गेल्याने त्यांचे जीवनच बदलले. त्यांच्या देहाचा कण अन कण बदलला. या रूपांतरणालाच त्यांनी मीच मज व्यालो असं म्हटलंय. रत्नाकराने आपल्या सद्गुरूला पाहिले. आपणा सारिखे करीते तात्काळ, हेच सद्गुरूंचे लक्षण. शिष्याचे जीवन बदलतात. स्वीयम साम्यम विधत्ते. भगवान शंकराचार्यांनी सद्गुरूंना कुठलीच उपमा देता येत नाही असं म्हटलंय. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते. लोखंडाला परीस लावला म्हणजे जे सोने होते ते सोने इतर लोखंडांना सोने करू शकत नाही. परंतु सद्गुरूंचे सगळ्यात मोठे वैशिष्ट्य म्हणजे दीपे दीपू लावीजे आधी कोण हे नोळखीजे. नारदांनी रत्नाकराला आपल्यासारखे महर्षी करून टाकले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत श्री रामकृष्णार्पणमस्तू.